नमस्कार, मी अवधूत वागावकर, आपण पाहताय सेवन स्टार न्यूज. गेले एकोणीस महिने झाले सांगली येथे जिल्हाधिकारी म्हणून काम करत असताना मी लोकांच्या मनाचा आवाज ऐकलाय, धनाचा नाही. म्हणून या ठिकाणी मी प्रामाणिकपणे काम करू शकलो. दीड वर्षात काम करत असताना लोकांसाठी असंख्य गोष्टी व योजना राबवू शकलो. कामात गुणवत्ता व जनतेच्या विश्वासास पात्र राहून काम केल्यामुळेच छत्तीस जिल्ह्यामधील एकमेव सांगली जिल्हा मी शंभर टक्के काम पूर्ण करू शकलो व सांगली जिल्ह्याला शासकीय योजनेमध्ये प्रथम आणू शकलो, असे भावूक उद्गार जिल्हाधिकारी विजय काळम पाटील यांनी सेवन स्टारशी बोलताना व्यक्त केलेत.
सांगली जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी म्हणून मागच्या एकोणीस महिन्यापासून काम करत असताना जो आनंद, जो समाधान आणि संतोष मिळालेला आहे त्याबद्दल निश्चितच मी सगळ्या जनतेचे या ठिकाणी आभार मानतो आहे. नुकतंच माझं प्रमोशन झालेलं आहे, आणखी काही दिवस या ठिकाणी मी कार्यरत राहणार आहे. पण आमचे बंधू सेवन स्टारचे सर्वासर्वा श्री गणेशराव आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी आज आले, त्यांचं देखील या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. मागच्या दीड वर्षामध्ये असंख्य अशा गोष्टी येतात ज्या आपल्या सहकार्यामुळे या ठिकाणी मला करता आल्या.
दिनांक तीस जानेवारीपर्यंत जिल्हाधिकारी विजय काळम पाटील हे सांगली जिल्ह्याला सेवा देण्यासाठी उपलब्ध आहेत. त्यांची पदोन्नती झाली असल्यानं ते सांगलीकर जनतेला सोडून इतरत्र सेवा देण्यासाठी जाणार आहेत. यावेळी त्यांनी आतापर्यंत केलेल्या कामाचा गौरव व त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यासाठी सेवन स्टार टीमने त्यांची भेट घेऊन त्यांचा गौरव केला. या प्रसंगी त्यांनी वेगवेगळ्या विषयावरती आपले मत व्यक्त करताना सेवन स्टार या वाहिनीवर मुलाखत दिली. पाहुयात यावेळी ते काय बोललेत.
गोष्ट मुद्दाम या ठिकाणी सांगतो मी, ती गोष्ट खूप मार्मिक आहे की ज्या गोष्टीतून अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी जे कोणी हे इंटरव्ह्यू ऐकतील त्यांनी शिकायला पाहिजे की ही भावना जर मनामध्ये ठेवून काम केलं तर जनता ही तुम्हाला निश्चितच आपल्या हृदयामध्ये ठेवते. दोन मित्र होते, त्या दोन मित्रापैकी एक मित्र हा काळाच्या ओघामध्ये खूप श्रीमंत होऊन गेला, दुसरा जो होता सुसंस्कृत सुसंस्कृत होता पण गरीब राहिला. काही दिवसानंतर एक त्या मित्राला त्याच्या असणाऱ्या एका मर्सिडीज कार म्हणून जाताना त्याचा गरीब मित्र दिसला आणि त्यांनी त्याला थांबवलं, चल म्हणला माझ्याबरोबर जाऊ. ते दोघं एकत्र बसले, एका बगीच्यामध्ये गेले. तिथे गेल्यानंतर दोघांमध्ये संभाषण सुरू झालं. तो म्हणला तू खूप मागं राहिला, तू काही प्रॉपर्टी कमवली नाही आणि मी बघ कुठं आज जगामध्ये पोहोचलो आहे, माझी कीर्ती कुठं पोहोचली. तो त्यावर काहीच कॉमेंट्स केलं नाही. अचानक एक आवाज आला, तो दोघांनी ऐकला आणि दोघांनी ऐकल्यानंतर तो गरीब जो मित्र होता तो त्याला म्हणाला की अरे कशाच तरी आवाज ऐकू आलेला आहे, जरा आपण बघायला पाहिजे आवाज कशाचा आहे. दोघंही उठले. उठता क्षणी त्या श्रीमंत मित्राला एक आ एक नाण्याचा आवाज ऐकू आला आणि त्यांनी नाणं उचललं आणि त्यांनी सांगितलं की हे नाणं या ठिकाणी पडलं होतं, मी उचललं आहे, हे माझंच नाणं आहे. दुसरा मित्र त्याच्याकडे ते लक्ष नव्हतं बोलताना, तो काहीतरी शोधत होता. नंतर त्यांनी पाठीमागं गेला आणि एक फुलपाखरू एका काट्यामध्ये अडकलेलं होतं, ते अलगद काढलं आणि हवेमध्ये सोडून दिलं.
तेव्हा त्या श्रीमंत मित्राला असं आश्चर्य वाटलं की मला नाण्याचा आवाज ऐकू आला आणि याला फुलपाखराच्या पंखाचा आवाज ऐकू आलेला आहे. त्याने विचारलं, तुला कसं काय समजलं रे बाबा इथे फुलपाखरू अडकले? त्यावेळेस त्यांनी उत्तर जे दिलं होतं ते उत्तर प्रत्येक अधिकाऱ्याने आणि समाजात काम करणाऱ्या लोकांनी लक्षात ठेवायला पाहिजे. त्यांनी उत्तर असं होतं की तुला धनाचा आवाज ऐकू आला, मला मनाचा आवाज ऐकू आला. लोकांच्या मनाचा आवाज ज्याला ऐकू येतो ते या जगामध्ये काहीतरी देऊ शकतात. जिल्हाधिकारी म्हणून मी आमच्या लोकांच्या मनाचा आवाज ऐकलेला आहे, धनाचा ऐकलेला नाही आहे. आणि या मनाचा आवाज ऐकून दिक काम केल्यामुळे आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या कृपेने एक आदर्श जिल्हाधिकारी पुरस्कार जो असतो, जो प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये त्याला अपेक्षा असते मिळावा, तोही आपल्या असणाऱ्या सहकार्यामुळे आणि आपल्या आशीर्वादामुळे मिळाला आहे. काही गोष्टी शासकीय लेवलच्या होत्या, ज्यामध्ये शासनाच्या विविध योजना होत्या, त्या योजना आपण व्यवस्थित राबवू शकलो. आणि ह्या योजना राबवताना एक ज्याला स्पीड म्हणतो, गती म्हणतो, ती गती या ठिकाणी माझे जे सहकारी अधिकारी कर्मचारी आहेत यामुळे मला घेता आली. काही योजना ह्या शासनाच्या नसतात, परंतु शासनाच्या इमेजसाठी किंवा शासनाच्या प्रतिमेसाठी आणि जनतेच्या सोयीसुविधा आणि भल्यासाठी करणं आवश्यक असतं. त्यामुळे आपण त्याही योजनेला प्राधान्य दिलं. उदाहरणार्थ जर सांगायचं झालं तर सूर्यनमस्काराचा जो आपण एक ऐतिहासिक रेकॉर्ड केलेला आहे, वर्ल्ड रेकॉर्ड, त्यामध्ये संदेश देणं हा माझा उद्देश होता, पण योगायोगाने ते वर्ल्ड रेकॉर्ड झालं. आज जगातल्या चार बुक बुकमध्ये ज्यामध्ये लिमकासुद्धा आहे, यामध्ये आपलं सूर्यनमस्कार रेकॉर्ड आहे. होप अंतर्गत आपण जवळपास साडेपाचशे लोकांची हृदयाची शस्त्रक्रिया केलेली आहे. एक रुपयाचाही खर्च जनतेला त्या ठिकाणी आपण येऊ दिलेला नाही आहे. त्याचप्रमाणे रस्त्यावरती जर ॲक्सिडेंट झाला तर त्यावेळेस लोक हे कन्फ्यूज परिस्थितीमध्ये जातात, त्यामुळे आपण एक ॲप डेव्हलप केलेलं आहे. ह्या ॲपचा देखील वापर जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजार लोकांनी केलेला आहे आणि लोकांचं जीवन वाचवण्यासाठी ज्याला आपण गोल्डन आवर्स ॲप म्हणतो, याचा वापर आपण त्या ठिकाणी केलेला आहे. इथे भीमा कोरेगावची घटना घडल्यानंतर जी एक परिस्थिती निर्माण झाली होती त्या परिस्थितीमध्ये संवेदनशील हातापणे हाताळावं म्हणून सर्व जनतेचा, सर्व पदाधिकाऱ्यांचा, राजकीय असणारे आमदार, खासदार या सगळ्यांचं सहकार्य घेऊन आपण एक एकता रॅली काढली होती, ज्यामुळे आपल्याकडचा पुढचा अनर्थ टळला होता. हे सर्वांनाच मान्य आहे. ती एकता रॅली आपण केली होती. अशा प्रकारचे अनेक सामाजिक उपक्रम आपण या ठिकाणी राबवायचा प्रयत्न केला आहे. शासकीय लेवलवरती जलयुक्त शिवारमध्ये आपला जिल्हा हा आजही राज्यात प्रथम आहे, पुढेही प्रथम राहील. या व्यतिरिक्त आपण जे तहसील कार्यालय आहेत, उपयोगी अधिकारी कार्यालय आहेत, यांचं जर काम सुधारलं तर निश्चित जनतेला मदत होते, ही माझा ठाम विश्वास होता. म्हणून आपण त्या ठिकाणी बायोमॅट्रिक सिस्टीम बसवली, लोकांनी वेळेवर यावं आणि लोकांची कामं करावीत. तसंच बरेचसे ऐतिहासिक डॉक्युमेंट काळाच्या ओघात नष्ट होतात, ते नष्ट होऊ नये म्हणून आपण एक कोटी सहा लाख बत्तीस हजार डॉक्युमेंटचं स्कॅनिंग केलेलं आहे, जे कधीही नष्ट होणार नाही आहे. ते मोठं काम. आणि आपला एकमेव जिल्हा आहे या छत्तीस जिल्ह्यामध्ये की ज्याचं हंड्रेड पर्सेंट काम आज बा पूर्ण झालेलं आहे. थोडं पुढे जाऊन जर बघितलं तर लोकां लोकांमध्ये कामात गुणवत्ता असली पाहिजे, वेळेत काम केलं पाहिजे आणि एक मन लावून काम केलं पाहिजे, ही भावना यावी म्हणून आपण I S O प्रणाली घेता येते का याचा विचार केला. आपल्या भारतामध्ये जे काही कलेक्टरेट्स आहेत किंवा राज्यामधले जे छत्तीस कलेक्टर्स आहेत त्यामध्ये सांगली जिल्हा हा अपवाद आहे. हे मुद्दाम या ठिकाणी आ-, आपल्याला अभिमानाने सांगतो की ज्या ठिकाणी hundred percent I S O collectorate office आहे, पाच असणारे उपयोग अधिकारी कार्यालय आपले I S O आहेत आणि दहा तहसील I S O आहेत. माझं तर यापुढे मत आहे की ज्या दिवशी लोकांची कामं होणार नाहीत, ज्या दिवशी लोकांना नकारात्मक अनुभव येईल त्या दिवशी I S ओला काही महत्त्व राहणार नाही आहे. I S O आपण लावण्यासाठी केलेला नाही आहे, I S O आपण जनतेच्या अडचणी सोडवण्यासाठी आणि जनतेला विश्वास देण्यासाठी केलेला आहे की आम्ही या गुणवत्तेने काम करतोय. तर या उपरी बऱ्याच वेळी काही घटना अशा घडतात की ज्यामुळे असं मलाही वाटतं की महसूल खात्याच्या मध्ये आणखी सुधारणा होणं अपेक्षित आहे. काही लोकांची अडवणूक केली जाते, आजही अडवणूक केली जाते, मी अमान्य करत नाही आहे, परंतु ही अडवणूक जे करणार आहेत त्यां-, त्यांना दंडात्मक कारवाई करायला मी चोवीस घंटे तयार आहे. फक्त लोकांनी मला ती बाजू समजून सांगितली पाहिजे की या ठिकाणी आमची अडवणूक झालेली आहे, तर त्या ठिकाणी जे आपण कारवाई करूत ही खूप स्ट्रिक्ट कारवाई असेल. आजही मी त्याचा उल्लेख करतोय. वाळूसारख्या प्रश्नावर देखील आपण काम केलेलं आहे की या जिल्ह्यामध्ये अनेक ॲक्सिडेंट हे फक्त बेदारकारपणे वाळू वा वाळू वा उपसा करायचा आणि वाहतूक करायची यामुळे घडायचे, तेही आपण रोखण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे अनेक आपल्या बहिणींचा जो संसार आहे तो वाचण्याला मदत झालेली आहे. त्याचप्रमाणे जे अनावश्यक गुंडागर्दी होते, रात्रीतून श्रीमंत व्हायचं आणि नंतर समाजाला वेठीस धरायचं, हेही आपण कमी करण्याचा यातून प्रयत्न केलेला आहे. अशा प्रकारचे असंख्य काम आपण केलेले आहेत. शासकीय योजनेमध्ये देखील अनेक योजनेमध्ये महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्हा हा सर्वप्रथम आहे. एवढंच नाही तर बरेचसे सेक्रेटरी किंवा गव्हर्नमेंटचे वरिष्ठ अधिकारी नेहमी सांगतात की अग्रगण्य जिल्ह्याने या ठिकाणी मागं नाही पडायला पाहिजे. म्हणजे आज जी स्पीड आपण घेतलेली त्या स्पीडला थोडंही कमी जास्त जर झालं तर हे मला ऐकायची पाळी येते की या ठिकाणी तुम्ही मागं पडता येतं. त्यामुळं इथून पुढे देखील जो कोणी काम करेन या चेअरवरती त्याला हे लक्षात ठेवावं लागणार की जी स्पीड आपण घेतलेली आहे त्या स्पीडमध्ये खूप काही फरक करता येणार नाही आहे. लोकांच्या लोकाभिमुख योजना ज्या आहेत, संवेदना ज्या आहेत त्यांनी काम करावं लागणार आहे. मी सर्व जनतेचं या ठिकाणी जिल्हाधिकारी म्हणून आभार व्यक्त करतो. तसंच आमचे बंधू सेवन स्टारचे गणेश यांचा देखील आभार व्यक्त करतो की त्यांनी नेहमी सकारात्मक बाजू जी आहेत त्या सकारात्मक बाजू आपल्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
Chandrakant Jadhav, seven star news, Vita.